शेतकऱ्यांसाठी दोन पावलं मागं घेऊन झेप घेणारे युवा नेतृत्व अभिजीत आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजीत आबा पाटील, मित्र परिवार, पंढरपूर.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि मित्रपरिवाराने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये विजय फाउंडेशनच्या वतीने चेअरमन अभिजीत पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणीची महाआरती करण्यात आली. चेअरमन अभिजीत पाटील यांच्या हस्ते अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नामदेव पायरीजवळ श्री विठ्ठल रुक्मिणीची महाआरती करून वारकऱ्यांना केळी प्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. अभिजीत पाटील हे येत्या निवडणुकीत आमदार व्हावे अशी प्रार्थना कार्यकर्त्यांनी विठ्ठलचरणी केली आहे.
विजय फाउंडेशनतर्फे विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहे आणि ते झालेलं आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे आणि भावी आमदार होणार हे निश्चित, हेच पांडुरंगांनी प्रार्थना करतो आणि दीर्घ आयुष्य लाभावं एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही. ठीक आहे.
नमस्ते, मी नागेश सिद्धेश्वर जाधव, विभागीय अधिकारी, the people Multistate Credit Cooperative Society. आज माननीय आबासाहेब यांचा वाढदिवसानिमित्त महाआरतीचं आयोजन केलं होतं. पांडुरंग चरणी आम्ही सर्वजण प्रार्थना करतो की आबासाहेबांना उदंड आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून संपूर्ण दोन्ही तालुक्याची सेवा आणि लोकांची सेवा करण्याचं भाग्य त्यांना लाभो, आज अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.